हाय, नमस्ते, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन स्टोरीमध्ये. तर आजची स्टोरी पण खरी घडलेली आहे आणि ती पण पुण्यासारख्या शहरामध्ये घडलेली आहे. म्हणतात पुणे हे विद्येचे माहेरघर आहे, पण इथं पण क्राईम होऊ शकतो बघा. आणि आजची स्टोरी एका नवीन लग्न झालेल्या जोडप्याची. तर मुलीचं नाव प्रतीक्षा आहे आणि मुलाचं नाव, थांबा, जयदीप. नावं पण लक्षात ठेवायला लागतात कहाणीमधली. आणि सत्य घटना आहे ही, देहूमध्ये घडली होती. असंच म्हणजे त्यांचं नवीन नवीन घरच्यांनी लग्न लावून दिलेलं असतं, लग्न झालेलं असतं. मग ते जोडपं असतं, नवीन नवीन आपलं लग्न झालेलं असतात. मग साहजिकच आहे आता नवीन लग्न झाल्यावर नाही का, काही तर नवऱ्याच्या पण काही तर अपेक्षा असणार ना तिच्याकडनं. लग्न माणूस कशासाठी करतं? एकमेकांच्या शारीरिक, मानसिक भावना नाही का, एकमेकांच्या शारीरिक गोष्टी पूर्ण करण्यासाठी, भावनिक किंवा एकमेकांना एक आधार, जोडीदार कशाला म्हणतात मग, मग त्यासाठी लग्न केलेलं असतं. आणि ह्या मुलीचं बी शिक्षण झालेलं असतंय, मुलगा इंजिनियर असतो कंपनीमध्ये प्रायव्हेट, तो पण जॉब करत असतो, सुखी असा संसार चालू असतो. एक लग्नाला 2 महिने पण झालेले नसतात अजून त्यांच्या व्यवस्थित, आणि 2 महिने पण लग्नाला झालेले नसतात. पण ही जी मुलगी असती ना, ती त्या मुलाला सुखच देत नसती शारीरिक. आता साहजिक आहे, कुठल्या पण मुलाला लग्न झाल्यावर किती स्वप्न असतात, शारीरिक गोष्टी गरजेसाठी गरज पण असतीच ना प्रत्येकाची, त्याच्यासाठी <laughs> सॉरी हसू येते, त्याच्यासाठी लग्न तर करतातच. पण ही मुलगी त्याला शारीरिक सुख देत नव्हती आणि बाकी सगळं करायची, त्याला खायला घालायची, त्याच्यावर फिरायची, सगळं करायची त्याला. मग त्याचं म्हणणं सगळं करा पण केलं तरी पुरुषाला शेवटी काय तर तो नवीन तरुण मुलगा, त्याचं अजून काही झालेलंच नव्हतं, तर त्याला तर ती गोष्ट लागणार ना. मग तो तिच्याकडे एकच हट्ट करायचा की तू माझ्याबरोबर शारीरिक संबंध का ठेवत नाही, माझ्याबरोबर का झोपत नाही, असा वगैरे तो बोलायचा मुलगा. पण ही टाळाटाळ करायची, त्याला उत्तर द्यायची नाही काहीच, टाळाटाळ करायची आणि त्याला नाहीच म्हणायची, उत्तर नाहीच ठेवायची. मग हा मुलगा कंटाळला होता खूप, सतत तेच तेच भांडणं त्यांच्यात, सतत सारखी त्या गोष्टीवरनंच भांडणं व्हायची. आणि ही मुलगी जॉब वगैरे करायची, त्याच्यावर फिरायला जायची, सगळ्या गोष्टी करायची त्याच्यासाठी, पण तीच गोष्ट त्याला मिळत नव्हती. मग तो खूप नाही का, एक तर त्याला जॉब असायचा, मग जॉबवर पण खूप प्रेशर असायचं, काम असायची, आणि त्यातनं घरी आल्यावर काहीतरी बायकोकडनं सुख मिळालं म्हणलं तर ती बी मिळायचं नाही त्याला. आणि आता लग्न झाले म्हणल्यावर तो कुणाकडनं अपेक्षा ठेवणार, त्याच्या बायकोकडनंच ठेवणार ना. आणि ती अपेक्षा पूर्ण करत नव्हती त्याची शारीरिक सुखाची. मग त्याचं डोकं फिरलं, असं खूप डोकं फिरायचं त्याचं. मग त्यानं एक प्लॅन केला, तिला फिरायला नेलं.
फिरायला नेलं तिनं तिला आणि फिरायला नेल्यावर तिला असा म्हणजे तोच प्रश्न त्यानं विचारला. त्यावेळेस पण तिनं खरं सांगितलं नाही. पण त्या मुलीनं पण खरं सांगून टाकायचं ना. बहुतेक असं म्हणजे खाली एक कमी म्हणजे ह्याच्यामध्ये वाचलं होतं, तर म्हणजे त्याच्या डोक्यात संशय होता की हिचं कुठं तर अफेअर आहे आणि अफेअर आहे ना, प्रेम संबंध आहे, त्याच्यामुळं ही ह्याच्याशी करत नाही असं त्याला वाटायचं. पण त्या मुलाने पण हा पाऊल उचलायचा नव्हता. तिच्या घरच्यांना, ह्याच्या घरच्यांना एकत्र बसून मीटिंग घेऊन अशी अशी मुलगी तुमची करती काय, ह्यातनं मार्ग निघाला असताना त्या मुलाने उगाच कायदा हातात घेतला. त्यानं रागात काय केलं, त्याच्या संशयी संशयी किंवा त्याला काय माहिती सापडलं होतं का काय, पण त्यानं तिचा ओढणी म्हणजे फिरायला नेलं घाटात तिला आणि तिथंच तिला हाच प्रश्न विचारला, तू माझ्याबरोबर शारीरिक संबंध का ठेवत नाही? मग तिनं व्यवस्थित उत्तर नाही दिलं. मग त्यानं काय केलं, वडणी घेतली तिचीच आणि तिचा गळा आवळला. गळा आवळला आणि तिथंच मृतदेह आणि ती तिला फेकून तिथंच गेला पळून आणि तिचे मोबाईल वगैरे नदीत फेकून दिला तिचा. आणि घरी येऊन म्हणजे नाही का नंतर ती लाश वगैरे सापडली. मग शेवटी तिच्या नवऱ्यापर्यंत आले ना पोलीस, विचारत विचारत लग्न झाले आत्ताच आणि कसं काय ना. आणि मग त्यानं तिला रागानं मारून टाकलं. ती पण नाही का आता ती पण एक माणसाला ते लग्न झाल्यावर त्याचं डोकं सणकलं ना, त्याची पण चूक आहे म्हणता येणार नाही आपल्याला. मुलीची चूक आहे, तिनं पण असं नव्हतं करायला पाहिजे. समजा तिचं कुणावर प्रेम होतं काय होतं तर मग ह्याला तर मोकळं करायचं ना, झोपायचं त्याच्याबरोबर. <laughs> आपल्याला काही डिटेलमध्ये म्हणजे आता होतं का नव्हतं काय एवढं कन्फर्म नाही, पण मुलांना पण असं नव्हतं करायला पाहिजे डायरेक्ट एवढं खुनापर्यंत. घरच्यांच्या कानावर घालायचं, काय सुधारणा होती का बघायचं. डिवास पर्याय होता, सोडून देणं पर्याय होता. नसेल ऐकत तर काय, आता ते लग्न तर कशासाठी केलंय, तीच गोष्ट नसेल तर त्या लग्नाला काय अर्थ आहे, सोडून द्यायचं ना. मग सोडून देणे हा पर्याय होता, त्यानं उगाच कायदा कानून हातात घेतला. बाकी तिचं काय का असं नाही, XYZ का नाही, आपल्याला काय त्याची डिटेल माहिती नाही. Okay, bye bye. कशी वाटली कहाणी? सत्य घटना होती हं. देहूमध्ये घडली होती. Bye bye. Like करा जरा, फॉलो करा जरा. व्ह्यू स्ट्राईक पडली की व्ह्यूज कमी होतात बघा. एक स्ट्राईक मला काय त्या गाण्याला एका पडली. <laughs>